नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललंय तेविसावं, एक अजोड वेल्हाळ प्रास्ताविक. ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय म्हणजे एक भव्य दिव्य मनोहर प्रासाद आहे असं म्हटलं तर त्याचं प्रास्ताविक म्हणजे साहित्य रंगांनी सजवलेलं कोरीव असंच त्या प्रासादाचं महाद्वार आहे असं म्हणावं लागेल. या प्रास्ताविकात श्री ज्ञानेश्वरांचा सार्थ आत्मविश्वास, त्या पाठोपाठ लगेचच डोकावणारी लढीवाळ नम्रता, श्रोत्यांबद्दलचा जिव्हाळा, हातात घेतलेल्या कार्याबद्दलचा अपरिमित आदर, सद्गुरूंच्या विषयीची गाढ श्रद्धा हे सारे विषय रेशीम लढीसारखे पाठोपाठ एका पाठोपाठ एक असे हळूवारपणे उलगडत जातात. त्यात सामावलेलं मौल्यवान प्रमेय आपल्या प्रज्ञेच्या पदरी मातेने ओटी भरावी तसंच भरून जातात. नवव्या अध्यायातील भगवंतांचा ऐश्वर्ययोग जाणून घेणं महत्त्वाचं असल्यामुळे तो सर्व भावाने श्रवण करावा. यास्तव श्री ज्ञानेश्वर श्रोत्यांना म्हणतायत, अध्याय नववा ओवी पहिली, तरी अवधान एकले दीजे मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा तर माझे उघड ऐका. अर्थ, या गीता भावार्थाकडे फक्त एकाग्रतेने लक्ष द्या, मग ज्यात सर्व सौख्याचं सार आहे अशा आत्मसुखासाठी तुम्ही पात्र व्हाल हे माझं स्पष्ट आणि ठाम म्हणणं आहे. एकले अवधान, एकले अवधान म्हणजे तन मन चित्त एकवटून दिलेलं अवधान आहे. जीवभाव दृश्य जगत सर्व विसरून असं लक्ष जेव्हा आत्मस्वरूपाच्या विवेचनाकडे लागतं तेव्हा आपोआपच प्रपंचभासाचा निरास होत आत्मानंदाचा अनुभव यायला लागतो. जीवाशिवाची अशी गाठ घालून देण्यास आपले व्याख्यान समर्थ आहे, हा आत्मविश्वासही ज्ञानेश्वरांना आहे. आपल्याला आत्मसुखाचा लाभ करून देणारे सद्गुरू श्री निवृत्तीनाथ आणि त्यांच्यासारखे इतर संत श्रोत्यांमध्ये आहेत हे जाणून श्री ज्ञानेश्वर तत्काळ पुढे म्हणतायत दुसऱ्या ओवीत, परिप्रौढीन बोले होजी तुम्हा सर्वज्ञांचा समाजी, देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची.
पण हे मी अहंकाराने सांगत नाही आहे हं. तुम्हा विद्वानांच्या या मेळाव्यात तुम्ही माझ्याकडे लक्ष द्यावं ही माझी प्रेमाची विनवणी आहे. असं मार्दवभर बोलून झाल्यानंतर तळ्यातील पाण्याचं गोलाकार तरंग कसे एका मागोमाग एक उठावेत त्याप्रमाणे श्री ज्ञानेश्वर भावोत्कट युक्तिवादाची बहारच उडवून देतात. ते श्रोत्यांना म्हणतात, जिथे लाडिकांचे लाड पुरवले जातात, मनोरथांचे मनोरे पूर्ण होतात, असे तुम्ही माझे श्रीमंत माहेर आहात. मग इथे मी सलगी करायला भ्यायलो तर कुठे तृप्त आणि शांत व्हावं बरं? बाळ बोबडं बोलून आईला खुश करतं, किंवा वडील जेवत असताना जेव्हा त्यांच्याच ताटातील अन्नाचा घास घेऊन मूल त्यांना जेवू घालू पाहतं तेव्हा वडिलांना मोठा आनंद होऊन ते तोंड पुढे करतात. तसंच मी तुमचेच ज्ञान तुम्हाला भरवू पाहतोय. काहीतरी करून तुमचं आवडतं व्हावं हाच तर माझा प्रयत्न आहे. नाहीतर अमृताच्या ताटात वाढण्यासारखं पक्वान्न आहे काय? तसंच तुम्हाला सांगावं असं माझ्याजवळ काय हो असणार आहे? पण असं जरी असलं तरी आपण समुद्राला अर्घ्य देत नाही का? मी करीत असलेल्या अतिसलगीने तुम्ही रागावणार नाही हेही मला माहीत आहे. कारण वासराच्या ढुसणीने गायीतला जास्तच पान्हा पडतो. तेव्हा चंद्राहूनही अधिक निववणारे असं तुमचं लक्ष तुम्ही माझ्या बोलण्याकडे दिलं तर तुमच्या कृपादृष्टीने माझ्या बुद्धीत गीतार्थ पूर्णपणे स्फुरेल आणि तुम्ही जर उदास राहिलात तर माझ्या ज्ञानाचा अंकुरलेला कोंब सुकून जाईल. चंद्रकांतमणी पाझरतो हे खरं आहे, पण त्याला पाझरायला लावण्याचं श्रेय चंद्राचंच आहे. तसंच वक्ता खूप अस्खलित सुंदर बोलेल, पण त्याला तसं बोलायला लावण्याचं सामर्थ्य जाणकार श्रोत्यांमध्येच आहे. पण आता खीर करणाऱ्या आचार्याला आम्हाला गोड करून घ्या असं तांदूळांनी विनवायचं असतं का? याप्रमाणे श्री ज्ञानेश्वरांचा श्रोतानुयायी चाललेला असताना निवृत्तीनाथ त्यांना म्हणतात, अरे तुला झालंय तरी काय? तुझं सारं बोलणं आम्हाला पावलं, आता भगवंतांचं बोलणं सांग बरं. हे ऐकता श्री ज्ञानेश्वर परम सावधान पाहून भगवद्गीतेचा भावार्थ सांगण्यास प्रारंभ करतात. या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला यवे म्हणजे कोणाचीही असूया न करणारा असं संबोधलेलं आहे. जो कोणाचीही असूया करीत नाही तोच द्वैत बुद्धीतून त्वरित सुटू शकतो. इथे भगवंत म्हणतात, हे असूयारहित अर्जुना, आता अत्यंत गुह्य असं परब्रह्माचं स्वरूप मी तुला प्रपंच ज्ञानासह सांगतो. ते जाणल्यामुळे तू भेदमय संसारातून मुक्त होशील.
यावर्षी ज्ञानेश्वर विवेचन करतायत की हे एवढं परमेश्वरी गुह्य ज्ञान, ही हृदयाच्या आतील गोष्ट भगवंतांनी अर्जुनाला का म्हणून सांगावी? याचं उत्तर श्री ज्ञानेश्वर भगवंतांच्या तोंडून देत आहेत. अर्जुना, तू बुद्धिमान असून ज्ञानप्राप्तीच्या तीव्र इच्छेची साक्षात मूर्ती आहेस. तसंच तू सांगितलेल्या गोष्टींची अवज्ञा करणं जाणत नाहीस आणि म्हणूनच आमचं गूढपण मोडलं गेलं तर मोडू देत, न सांगण्यासारखी गोष्टही सांगितली तर जाऊ देत, पण आमच्या जीवीचं गूज तुझ्या जीवी पडू देत. कणगीतलं बी नांगरलेल्या जमिनीत पेरलं तर ते सांडण्या लवणण्यात गेलं असं म्हणता येईल का? तेव्हा शुद्ध मनाचा एकनिष्ठ अनिंदक शिष्य मिळाला असताना त्याला आपली गोष्ट गुह्य जरी असली तरी खुशाल सांगावी. या राजविद्या राजगुह्य ज्ञानाचं वर्णन करताना श्री ज्ञानेश्वर म्हणतात, एकोणपन्नासावी ओवी आहे, मोटके गुरुमुखे उद्वैजत दिसे आणि हृदयी स्वयंभची असे, प्रत्यक्ष फावो लागे तैसा अपैसया. म्हणजे गुरुमुखातून हे ज्ञान उगवताना दिसतं ना दिसतं तोच ते आपल्या हृदयातही मूळचे सिद्धच असल्याचं जाणवतं आणि आपोआप साक्षात अनुभूतीस येऊ लागतं. या अप्रतिम विवेचनातून श्री ज्ञानेश्वरांनी ब्रह्मैक्य पातळीवरही गुरुमहिमा सिद्ध केलेला आहे. ब्रह्मैक्य ज्ञानाचंही देणं घेणं शक्य नाही आहे. गुरु शिष्य ज्ञाता ज्ञान हे कुठलंही द्वैत त्यात नाही आहे. पण हा ब्रह्मानुभव येण्यासाठी गुरुमुखातूनच हे ब्रह्मज्ञान उगवताना दिसलं पाहिजे. ज्यावेळी शिष्याचं मी पण गुरुला पूर्ण समर्पित होतं तेव्हाच हे घडतं. वक्त्याच्या भूमिकेतून जेव्हा श्री ज्ञानेश्वरांनी हे आत्मस्वरूपाचं ज्ञान श्रोत्यांसमोर मांडण्याची प्रतिज्ञा केली तेव्हा त्यांना ते ज्ञान श्रोत्यांमध्ये स्वयंसिद्धच असल्याची जाणीव झाली. ज्ञानाच्या या सर्वात्मकतेच्या अनुभूतीने श्री ज्ञानेश्वरांची स्वाभाविक नम्रता इतकी बहराला आलेली आहे. आजचं प्रकरण आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.